आगा। आगा। आज मी करणार आहे मटकीची भाजी बटाट्याची भाजी दुई एकत्र चांगली मस्त करते पिवळी चुलीवर शिजायचं पाणी टाकी तीन शिजाय टाकून देते हे बघा आता आजीनीकडे ठेवलेलं आहे आता तेल टाकणार आजी तीन अडीच वागळे अंदाजानुसार अनुसारे बघा आज आजी करणार आहे बघा बटाटे आणि मटकीची व्यवस्थित मस्त अशी हॉटेलमध्ये कशी पावय संघ भाजी राहते बघा <coughs> मिसळ पाव तशी भाजी करता बघा एकदम अशी सफेद <coughs> खायच्या दृष्टीने चांगली आणि कमी साहित्यामध्ये आता आजीचा हा मसाल्याचा डबा त्याच्यामध्ये आपण मसाले मिरच्या धन हळद आणि जिरे बघू शकतो मोहरी पण असते हा ना आजी काही वेळेस हे बघा अशा पद्धतीने मिरची टाकली आता आजी हा ना एक चमचा मिरची टाकली आहे आजीनं आता आणि हा कोणता मसाला आजी कांदा कांदा कोथिंबीर मसाला आहे बघा आणि मटकीच्या पाण्यात आणि बटाटे घेतले ना आपण ते ना त्याचे व्यवस्थित पाणी टाकून घ्यायचे जेणेकरून बटाट्याची माती भीती निघली पाहिजे आणि अशा चुलीवरती एकदम बर अशी खमंग अशी भाजी होणार आहे आपली मटकीची आता व्यवस्थित आजीने धुवून घेऊ राहिले आता तुम्ही शेजत घालणार त्याच्यानंतर कालवून घालणार आहे ना आजी दुसरं पाणी टाकता आजी का मग मटकीचा वास बीस नाही आणि घरचीच मटकी ना आपली वावरातली आणि वावरातली मट मट गावाकडं खेड्याकडं खूप पिकतात ना आपल्या वावर बाजरे संघ हे बघा अशा पद्धतीनं आजीने पूर्ण पाणी टाकले आहे आणि आता इकडं मिरची आणि कांदा कोथिंबीर मसाला आणि तेल टाकलेलं आहे आता लगेचच आजीनी आज सोडलेली आहे मटकी आणि बटाटे भाजी ना काही ताईंच्या खूप कमी आमची भाजी जणजनीतच नाही आता तुम्ही सफेद भाजी करणार खो, खोबरं घालून आणि घालून बघा आजींची अशी मटकीची भाजी होणार आहे घट्ट नाही करणार आणि एकदम मिडियम करणार आहे आता पाणी टाकून सुद्धा ठेवायची काजी टाकणार आजी मीठ वापरता जेणेकरून आजी जाजूक मीठ संपेल नाही ते आणि एकत आणि मीठ आणि शेंगदाणे अंदाज सगळे हे शेंगदाणे काबर टाकेल आजी तुम्ही भूजेल हे सगळे शेंगदाणे टाकायचे का शेंग आता आपल्याला मटकीमध्ये टाकलेले आहे तुम्ही आता तसेच पण आज जवळजवळ अर्धे एक तांबे पाणी टाकायचे आणि मटकी चांगली शिजून द्यायची ना बघा आजी टाकलेलं आहे पाणी आता झाकण ठेवायचं तसंच ठेवायची कडे झाकण ठेवायला झाकण ठेवायचं आहे ना बटाट्यामुळं ना आता पाय किती मटकी बारी होईल शेजून पाय बघा आताच आजीने वाफ काढलेला आहे मटकीची आजी काय काय आणले तुम्ही जे करून आता याच्यात आहे ना का बरं काही खोबर बरं शेंगदाणे धन ना अजून हा एवढे झालं आहे ते आता एक पाहुण्याला करायचे ना आपल्या इकडे दुसरं कालवण करायचं एक काल बोंबल्याची भाजी अती काय सुकी थोडी सरभरीत करायची पाहुण्याला हे बघा आजीने आज आताच केलं आहे कुठं व्हायल्या व्हायल्या मिरच्या वाटेसारखं ही एक कोराला मटकी एक माणसाला आता बघा ही मी झाडा ही बाई अशी मटकी केली बघा बरे किती सुंदर पान शिजली किती मिळावाली किती टायमाची स्वादिष्ट आणि खमंग लागली पाहिजे आता तू मटकीसाठी तुम्ही काय चांगलं साहित्य वापरलं कमी साहित्य मध्ये स्वादिष्ट भाजी मटकी ना आता ही किती टाईम उकळून द्यायची उतरून ठरणार करू राहिले का बाबांसाठी एक पाहुणे आले त्यांच्यासाठी पण बघ एकच नंबर काही ताई अशा बनवतील मग काय काय लागलं होतं तुम्हाला पहिल्यांदा तेल कढई अजून तेल मिरची कुमथिर मसाला टाकला मग नंतर धन वाटले हळद टाकून उलचे शेंगदाणे आणि वाटले हा का लसूण याच्यामध्ये काय सर्व हा आता आमलाच्या बाजीला येऊ यावस याच्यातलं बाबांच्या का अशा प्रकारे तुम्ही भाजी बनवू शकता आणि आता ही मस्त पैकी मटकी आपल्याला उकळून द्यायची चुलीवरती आणि एकदम स्वादिष्ट आरक उतरला पाहिजे मटकीचा आणि ही घरचीच मटकी आहे आज आपल्या वावरातल्या हा अशा पद्धतीने तुम्ही बनवली तर खूपच चांगली होईल चांगले उकळून द्यायचे आता आपल्याला पाच दहा मिनिटं हे बघा अशा पद्धतीने आता आजीने व्यवस्थित मटकी केलेली आहे आणि व्यवस्थित उकळी आलेले आहे याच्यातला आरक पण उतरणार आहे हे बघा असे बटाटे आणि मटकी एकदम स्वादिष्ट हॉटेलवाणी झालेली आहे हिला थोडीशी उकळताना तुम्हाला अशी वाटवली पण तरी भरपूर आहे एकदम स्वादिष्ट गाव गावरान पद्धतीची जनजनीत अशी मटकी केलेली आहे चुलीवरती आजीने मुळापुरच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही अशी मटकी बनवली असेल तर कमेंट करून नक्की सांगा तर जय महाराष्ट्र धन्यवाद